नमस्कार, मी अक्षय परत एकदा आपलं स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Magel Tyala सौर पंपासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहेत कंपन्या सिलेक्ट करण्यासाठी. बऱ्याच शेतकऱ्यांनी पैसे भरून आज दोन, चार, पाच, सहा महिने झालेले आहेत. काही काही शेतकरी सहा सहा महिन्यापासून वेटिंग आहेत. कारण फक्त एक आहे की लॉग इन केल्यानंतर वेंडर not available म्हणजेच कोटा संपला असं दाखवतं आहे आणि ज्यावेळेस कधी कोटा येतो ते शेतकऱ्यांना माहीत होत नाही, त्यामुळे ते शेतकरी चार चार पाच पाच महिन्यापासून प्रतीक्षेत आहेत. आणि कोटा आल्यानंतर जो शेतकरी अपडेट आहे, ज्याला माहीत होत आहे, तो कमी कालावधीमध्ये पैसे भरून कंपनी निवडून बाकीच्या गोष्टी करून घेत आहेत. तर आपले ग्रामीण भागातील बरेच असे शेतकरी आहेत की त्यांना काही माहीत होत नाही आणि त्यांना माहीत कधी होतं की सगळं संपून गेल्यानंतर त्यांना माहीत होतं. आता यावरती आपण एक व्हिडिओसुद्धा बनवला होता की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. आता व्हॉट्सअप ग्रुपला जवळजवळ बघू शकता इथं चार साडेचार हजार लोकांनी बघितलं आहे आणि अवघे किती पाचशे ते सहाशे शेतकरी जे आहेत ते जॉईन झालेत आणि त्यांना फायदा झालेला आहे त्या सहाशे शेतकऱ्यांना. कसा की रात्री शक्ती कंपनीची आहे ती काल साडेचारच्या दरम्यान शक्ती कंपनीची आहे ती ऑनलाईन आली होती आणि अवघ्या दहा मिनिट फक्त हा कोटा होता. आपल्या ग्रुपमध्ये जो कोण ॲक्टिव्ह होता, जो कोणी शेतकरी राहिले होते, अशा शेतकऱ्यांनी जी आहे ती ही कंपनी पटापटा निवडून घेतली आणि अकराव्या मिनिटाला की लगेच असा एरर दाखवण्यात आला की हा कोटा जो आहे तो संपलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजेच की एक सात साडेसात वाजता रिटा नावाची कुठली तरी कंपनी आली, ती त्याचंसुद्धा अपडेट आपले शेतकरी बांधव असतात, सी एस सी चालक असतात की जे कोणीतरी पाहत असतं, म्हणजे मीच कंटिन्यू पाहतो अशातलं भाग नाही. कारण का आपण एक हजार शेतकरी आहात तर पंधरा वीस मिनिटानं मिनिटासाठी म्हणजेच आत्ताच्या ह्या दहा मिनिटामध्ये एक हजारापैकी एक तरी असा शेतकरी असतो की जो ही वेबसाईट चेक करतो. त्या शेतकऱ्याला जर तो कोटा तिथं दिसला तर तो शेतकरी तात्काळ स्क्रीनशॉट मारतो आणि आपल्या ग्रुपवरती शेअर करतो की असा असा आलेला आहे. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना ते अलर्ट होतात आणि बघू लगेच निवडून घेतात. बघू शकता ते स्क्रीनशॉट आलेले आहे. रिटा वॉटर सोल्युशन नावाची कुठली तरी कंपनी आहे आणि लगेच दुसऱ्या मिनिटामध्ये फोटो टाकले की सर पुरवठा पंप मर्यादा समाप्त म्हणजेच कोटा संपलेला आहे असा एरर येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कंपनी आलेल्या माहीत होत नाहीत अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपला हा ग्रुप आहे. आता ह्या ग्रुपला जॉईन कसं व्हायचं हे शेतकऱ्यांना बरेच माहीत नाही. आता ह्या ग्रुपचे काही नियम आहेत, नियम खूप कडक आहेत. जर जॉईन झाल्यानंतर तुम्ही जाहिरात, प्रमोशन, लिंक, मी काम करून देतो, पैसे द्या, पंप विकत देतो, पाईप विकत देतो, म्हणजे कुठलीही इलिगल गोष्ट जर तुम्ही ग्रुपवरती टाकली तर तुम्हाला तात्काळ रिमूव्ह करण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही काहीही केलं तरी ग्रुपमध्ये ॲड कर मीही करणार नाही आणि मला पर्सनली कॉलही करायचा नाही, मेसेजही करायचा नाही. तुम्ही नियम पाळून राहिलात तर बाकीच्या शेतकऱ्यांना हे, कारण सगळे शेतकरी काय म्हणत असतात, जर कुणी कसलेही जर मॅसेज टाकत बसले तर सारखा सारखा तो फोन वाजणार, शेतकरी डिस्टर्ब होणार. आणि मग ज्यावेळेस कधी कंपनीचा कोटा येतो त्यावेळेस कुणी मॅसेज टाकला तर ते शेतकरी इग्नोर करतात की जाऊ दे, हे काहीतरी नेहमीचंच आहे. मग त्यावेळेस मात्र कोटा आलेला असतो, मॅसेज पडलेला असतो, पण सारखंच कुणी काहीतरी टाकतंय म्हणून लोकं इग्नोर करतात आणि त्यांना त्या गोष्टीचा फायदा होत नाही. त्यामुळं नियम खूप कडक आहेत. लिंक, प्रमोशन, जाहिरात, टाईमपासच्या गोष्टी, मी काम करून देतो, मी फॉर्म भरून देतो, एक हजार रुपयात पंप लावून देतो, दहा दिवसात पंप बसवून देतो, असल्या गोष्टी जर केल्या तर रिमूव्ह करण्यात येईल. आता ह्या ग्रुपला कसं जॉईन व्हायचं आहे? आता ह्या ग्रुप आपला ग्रुप दुसरा आहे. आपला जो पहिला ग्रुप आहे तो एक हजार चोवीस मेंबर त्यात फुल झालेले आहेत. पेंडिंगमध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे लोकं आहेत. आता मी सगळ्यां ते चारशे लोकांसाठी बाकीच्या लोकांना रिमूव्ह करू शकत नाही. जे लोक चुकी करतात त्यांना रिमूव्ह करतो आणि नवीन लोकांना ॲड करतो. पण हा जो आहे तो नवीन ग्रुप ओपन केलेला आहे. यामध्ये सुद्धा एक पाच सहाशे शेतकरी जे आहेत ते आता फक्त झाले की हा ग्रुपसुद्धा फुल होईल. तर याला जॉईन कसं व्हायचं आहे हे सांगतो मी तुम्हाला. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली जे आहे ते काय करेल, लिंक देईल. त्या लिंकवरती गेल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, हा आपला जो आर्टिकल आहे आम्ही असा मोबाईल धरतो जेणेकरून तुमच्या फोनमध्ये हे असंच ओपन होणार आहे. बघू शकता अशा प्रकारची लिंक आहे. लिंकवरती आल्यानंतर हे आर्टिकल तुमच्यासमोर ओपन होईल. कारण वेबसाईटवरती डायरेक्टली कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपची जर लिंक दिली तर गुगल जे आहे ते वेबसाईट बॅन करतं, पॅनलाइज करतं. त्यामुळं आर्टिकलमध्ये हे लिंक देणं कंपल्सरी आहे. जर डायरेक्टली लिंक दिलं तर आपलं यूट्यूब चॅनल डिसेबल होऊ शकतं आणि गुगल ॲडसेन्ससुद्धा डिसेबल होऊ शकतं. तर हे आर्टिकल तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यात खाली यायचं आहे. जर तुमचं हे आर्टिकल तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल तर तुम्ही माहिती वाचू शकता. इथंसुद्धा मराठीमध्ये कसं तुम्हाला या ग्रुपमध्ये सामील व्हायचं आहे हे सुद्धा सांगितलं तरीसुद्धा लोकं जमत नाही त्यांना. तर मी डायरेक्टली करून दाखवतो. इथं आल्यानंतर बघू शकता इथं सबस्क्राईब नाव या ऑप्शन आहे. या सबस्क्राईब नाव बटनानंतर दाबल्यानंतर आधी काय करायचं आहे, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ह्या वेबसाईटचं कोडिंग असं आहे, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मात्र तुमच्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप लिंक जे आहे ते दिसणार नाही. आणि जरी तुमची ती रिक्वेस्ट पडली व्हॉट्सअप ग्रुपला तर ती तशीच पेंडिंग राहील, ॲक्सेप्ट होणार नाही. कारण ते कोडिंग किंवा व्हॉट्सअप ग्रुप असं लिंक बनवलेले आहेत की समजतं की कुठला मेंबर आपला सबस्क्रायबर आहे आणि कुठला नाही. फक्त सबस्क्रायबरसाठीच हा आपण आपला ग्रुप बनवलेला आहे, त्यामुळं इतर लोकांना आपण प्राधान्य देणार नाहीत. आता थोडं इंटर इंटरनेट लोड होतं आहे, तर इथं तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्यानंतर इथं मिनिमाइज करायचं आहे, म्हणजेच परत रिटर्न माघारी यायचं आहे. बघू शकता, म्हणजे जिथं ही ही लिंक होती बघू शकता. चॅनलला मी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याच्यामुळे हे खाली जॉईन व्हॉट्सअप ग्रुप लिंक दिसली. आता इथं आता आपण या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. इथं जॉईन व्हॉट्सअप ग्रुपला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जो आहे तो बघू शकता. अशा प्रकारे लगेच रिक्वेस्ट टू जॉईन एक ऑप्शन येईल आणि ह्याला रिक्वेस्ट टू जॉईन ह्याला टाकल्यानंतर बघू शकता रिक्वेस्ट पडली आहे आणि waiting for approval, admin approval. तर मला ज्यावेळेस चेक करत मी त्यावेळेस मला इथं दिसून येतं माझ्या ग्रुपच्या लॉग इनमध्ये की तुम्ही आपल्या व्हॉट्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले किंवा नाही. जर सबस्क्राईब केले असेल तर मी तुमची रिक्वेस्ट ॲड करतो आणि तुम्ही नियम पाळून ग्रुपचे तुमची माहिती विचारू शकता, तुमची माहिती टाकू शकता, बाकीच्या सगळ्या गोष्टी करू शकता. आता हा आपला ग्रुप जो आहे तो जवळजवळ एक बघू शकता आता सहाशे सहासष्ट म्हणजेच बऱ्यापैकी एक ते दोन दिवसामध्ये फुल होऊन जाईल. तर आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि आपण कशा प्रकारे या ग्रुपमध्ये जे आहे ते जॉईन होऊ शकता हे सुद्धा आपल्याला समजले असेल. तर मित्रांनो, ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि जेव्हा केव्हा अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला लगेचच माहिती जी आहे ती भेटली जाईल. तर काही जर तुम्हाला अजून काही नवीन अपडेट पाहिजे असेल तर नक्कीच त्यावरती काही नवीन अपडेट आलं, कंपनी आलं, पेमेंट ऑप्शन आलं. आता एक नवीनच प्रॉब्लेम सुरू झाला आहे की अर्ज भरल्यानंतर पैसे भरा हा ऑप्शन जो आहे तो गायब झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आप अर्ज भरले होते आणि सगळे अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये गेले, त्यांना पैसे भरायचा ऑप्शन दिसत होता, पण आता तसं काही दिसत नाही. त्याच्याविषयी मी चौकशी केली, त्याविषयी अपडेट आहे, त्याविषयी आज दुपारपर्यंत आपल्याला पूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ मिळेल. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि ग्रुपला शक्य असेल, तुम्हाला आवड असेल, तुम तुमचं काम जर कळलं असेल तर नक्कीच जॉईन होऊ शकता. ज्यांचं काम झालं किंवा ज्यांना गरज नाही त्यांनी नाही जॉईन झालं तरीसुद्धा चालू शकतं. धन्यवाद.